मराठी व्याकरण प्रश्न पहिला, आबा घरी आले आणि सर्वजण त्यांच्याभोवती गोळा झाले या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, संयुक्त वाक्य. या वाक्यात आणि या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाने दोन वाक्य जोडली आहेत. प्रश्न दुसरा, शेतकऱ्यांच्या कापसाला बाजारात कमी भाव मिळाला या वाक्यात किती शब्दांचे सामान्यरूप झाले आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 3 शब्दांचे. शेतकऱ्या, कापसा, बाजारा ही सामान्यरूपे आहेत. प्रश्न तिसरा, चित्रलिपी हा साहित्य अकादमी पुरस्कार विजेता काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, वसंत आबाजी डहाके. प्रश्न चौथा, शी असे विचार येतात तुझ्या डोक्यात या वाक्यातील शी या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, तिरस्कारदर्शक. प्रश्न पाचवा, विशालने पत्र लिहिले होते या वाक्याचा काळ खालीलपैकी कोणता? या प्रश्नाचे उत्तर आपण कॉमेंट करून सांगा. आजचे प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.